सचिनजी, हा तुमचा आवडता. Thank you. आज योगायोगाची गोष्ट आहे, मी 2 मिनिटं घेईन. 1900 नाही, ही 2000ची गोष्ट असेल. 2000 साली माझं लग्न होणार होतं, म्हणजे झालं. आणि शलाकाने एक घर बघितलं होतं, ते तिला प्रचंड आवडलं होतं, पण माझ्याकडे तेवढे पैसे नव्हते. मी ते घर बुक केलं आणि नंतर कॅन्सल करून टाकलं. <clears throat> त्याच्यानंतर तिच्यात आणि माझ्यात खूप वाद झाले की माझं स्वप्नांचं घर होतं ते आणि तू ते कॅन्सल करून टाकलंस बुकिंग, मला तेच घर घ्यायचं आहे. म्हणून मी ते परत घर घेतलं 100 रुपये बुकिंग देऊन. आणि त्यांचे सतत मला फोन येत होते की तुला 15,000 रुपये तरी भरायला लागतील, नाहीतर तुझं बुकिंग कॅन्सल होईल. आता काय करूया? आणि या सगळ्या विवंचनेत असताना मला एक दिवस, आज आपल्यामध्ये नाही आहेत ते आप्पा, आप्पांचा मला फोन आला की तू ऑफिसला ये ताबडतोब सचिनजींना भेटायला, एक ॲड करायची आपल्याला, त्याच्या ऑडिशनसाठी आहे. म्हणून मी सचिनजींच्या ऑफिसला गेलो आणि HP मिल्सी इंजिन ऑइल अशी एक कंपनीची, ऑइल कंपनीची ॲड होती, त्याची लुकटेस्ट दिली, मी त्यात पास झालो. मला 15,000 रुपये पाहिजे होते घराचं बुकिंग कंटिन्यू ठेवण्यासाठी. आणि तुम्हाला खोटं नाही सांगत, ॲडचं शूट संपल्याबरोबर सचिनजींनी मला 15,000चा चेक दिला. तो चेक मी तसाच्या तसा त्या प्रोड्यूस यांना दिला, बिल्डरला दिला. म्हणजे मंगेशचं घर ज्या सचिनजींमुळे झालं, त्याच सचिनजींमुळे त्याच्या पहिल्या प्रकाशित होणाऱ्या मुक्काम पोस्ट देवाच्या घराचा ट्रेलर लॉन्च त्यांच्याच असतो. आणि ही कथा नाही, हा माझा स्वानुभव आहे. धन्यवाद सचिनजी, धन्यवाद.
आमचे सुंदर पोस्टर्स जे तुम्ही पाहताय ते बनवलेत सचिन लोखंडे यांनी, लोकी स्टुडिओ. सचिन, पटकन पुढे.
सोशल मीडियावरती आमचं सगळं प्रमोशन सांभाळतात अश्मिकी आणि मयुरेश. या पटकन, या पटकन. जसं मंगेशजींनी सांगितलं की सिनेपोलिस भक्कमपणे या सिनेमाच्या डिस्ट्रीब्युशनची जबाबदारी स्वीकारली आहे. मी मयंकजींना विनंती करतो की त्यांनी यावं. आणि अर्थात आपल्या सगळ्यांचा मित्र जो हा सिनेमा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी धडपड करतोय, आताही विचारा त्या ट्रेलरचा क्यूसाठी माझी वाट बघतोय, तो दर्शन तिथे. आपण दर्शनसाठी इथूनच जोरात टाळ्या वाजवूया. Thank you Darshan. Tu Q सोडून इथे येतोयस, पण ये पटकन फोटो काढून जाऊ शकतोस तू.
थोडं जवळ आहे ना.
एक फोटो.
मनाली ये.
मनाली, मनाली, सॉरी.